मुंब्रा बायपासवर विचित्र अपघात, ट्रक टेम्पोच्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू. या विचित्र अपघाताचा सीसीटीव्ही समोर आल्याने खळबळ. मुंब्रा बायपास ट्रक अपघाताचा सीसीटीव्ही आलाय समोर. शीळ फाट्यावरून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकच्या चाकाचा बिघाड होऊन ट्रक चालकाचं नियंत्रण सुटून ट्रक बायपास वरून खाली पडून झाला होता अपघात. ट्रक सायकलस्वाराच्या अंगावर पडून सायकलस्वाराचा मृत्यू झालाय. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मुंब्रा बायपासवरून खाली रस्त्यावर सायकलस्वाराच्या अंगावर पडताना सीसीटीव्ही आला समोर. आज दुपारच्या सुमारास मुंब्रा बायपासवर मोठा विचित्र अपघात घडलाय. शीळ फाट्यावरून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकच्या चाकात अचानक बिघाड झाल्याने ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक बाजूच्या मार्गावर येऊन टेम्पोला धडकून टेम्पो आणि ट्रक रस्त्याच्या खाली कोसळले आणि त्याखाली रस्त्यावरून जात असणाऱ्या एका इसमाचा मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रक चालक पळून गेला असून टेम्पो चालक आणि अन्य एक रस्त्यावरून जाणारा सायकलस्वार जखमी झालेत. दोघांवरही रुग्णालयात उपचार सुरू असून सुदैवाने रस्त्याखाली जास्त गर्दी नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. सध्या मुंब्रा बायपासवर ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी बघ्यांची प्रचंड गर्दी झाली असून याबाबत पोलिसांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये.
कौन सी साइकिल वाला?
ये देखो जा रहा है.
शाम के टाइम बहुत गर्दी रहती है.
ये जा रहा है ना, ये देखो.
तो बाइक वाला है.
साइकिल वाला, साइकिल वाला देखो, ये देखो.
हाँ यार, उसके ऊपर ही गिरा.
रुको, 5 मिनट रुको, फोन करता हूँ. ट्रक गिरा है. हाँ, बोलो. रुको रुको, 5 मिनट रुको, फोन करता.
पहले कर दिया ना भैया, बाइक लेने का.